भूतगनाधिसीतम कपित जफलचारुरक्षण उमा सुतम शोकविनाशकारक नमा विघ्नेश्वर पाद पंकज सम्राट श्री ज्ञानेश्वर महाराज भक्त शिरोमणी नामदेवराय शांती ब्रह्मसंत एकनाथ महाराज संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय आदी कारुम सकल संतांना कुटी कुटी अभिवादन करत आज नवगण नवगणतीर्थक्षेत्रात भगवान श्री चरण सानिध्यात माझ्यावरती नितांत प्रेम करणारे सामाजिक आध्यात्मिक सदैव कार्याची कास पकडत जनसामान्याचं सा भलं व्हावं असा संकल्प करून आपलं जीवन जगणारे आदरणीय श्री बब्रुवाजी शिंडी पाटील मुरवडकर आदरणीय सन्माननीय हरिभक्तीपारायण श्री बालासाहेब पाटील मोहिते परभणीकर या ठिकाणी मला आज भेटण्यासाठी आले आणि बब्रवाण सिंड यांच्या निवेदनातनं मला पुढील सर्व वृत्तांत समजून उमजून आला त्यांचं जीवन आध्यात्मिक क्षेत्रात सदैव समर्पणाची भूमिका ठेवणार आहे आणि त्या कथा कीर्तनाला सामाजिक कास धर्मीला एक कुणीतरी व्यक्ती अपेक्षित असावा म्हणून त्यांनी वारकरी संप्रदायात जे काही उत्तम काम केलं आहे त्याची फलश्रुती येण्याचा सुयोग आज जवळजवळ आलेला आहे त्याचं कारण आहे मोरवडला झालेलं संतसंमेलन त्या काळात सन्माननीय शशिकांतराव साहेब आले होते अखिल भारतीय मराठा महासंघाच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून हा उत्तम सोहळा संपन्न करण्यात आला होता त्यानंतर प्रभावती नगरी म्हणजे परभणीला हट्टा या तीर्थक्षेत्रात स्त्री भ्रणहत्या थांबल्या जावी याकरता संत वचनाचा मागोवा घेत मैथलीज हा नावाच्या पोलीस अधीक्षक होत्या त्या कालखंडात मी काही चिंतनं तिथे मांडली त्याच्या स्क्रिप्ट आजही जगद्गुरू तुकाराम महाराज सामाजिक आध्यात्मिक प्रतिष्ठानच्या फाईलला आमच्याकडे संग्रहित आहे आळंदी तीर्थक्षेत्रात श्री चरण सानिध्या पुण्यश्रीला इंद्राणीच्या तीरावरती केंद्रीय महाराजांच्या पवित्र मंदिरामध्ये श्री बबुरवाणजी आदरणीय सन्माननीय श्री दिलीप काका आणि मराठा महासंघ दादांना खूप सक्रिय सहभाग घेऊन हे कार्य करावं वाटलं त्याचं कारण आहे प्रेरणा देणारा कोणीतरी असावाला तो बंगोर आणि शेणगे पाटलांनी प्रेरणा दिली आणि त्याच्या माध्यमातून हजारो संत महंतांचं पूजन गुनिजन वादक गायक फडकरी संस्थानिक संस्थाचालक संस्थेतील विद्यार्थी या सगळ्या जणांचा सन्मान करण्यात आला आणि खरी गोष्ट आहे कला पथक नाट्यक्षेत्र गानक्षेत्र साहित्य लालित्य ऐतिहासिक संशोधन विज्ञान चिंतन या विषयाच्या प्रत्येक व्यक्तीचा सन्मान करण्यात येतो सगळ्यात प्रकरणात शासन काही दखल घेऊ शकत नाही त्यामुळं आमच्या मोहिते पाटलांनी सेणगे पाटलांनी हा जो क्रम चालवला याचा मी गेल्या तीस पस्तीस वर्षाचा साक्षीदार आहे किंबहुना मी त्यांच्या समवेतचा एक सन्मित्र आहे जरी मी संन्यास स्वीकारला असला तरी माझा वात्सल्यभाव आहे तसाच काही नाही या बाळासाहेब मोहिते पाटलांच्या परंपरेत गार्गे गोत्रात गाणपत्य सेवा आणि वारकरी सेवेचा वृत्तांत माझ्या अभ्यासात ग्रंथात मला करण्यासाठी प्राप्त झालेला आहे त्याचबरोबर आमच्या गौरवण सेंडग्यांची पूर्वज गंगाराम सेंडग्यांना झालेला स्वप्न दृष्टांत आणि गणेशाश्रम स्वामी राजुरी तीर्थक्षेत्रात एकाचा अनुग्रह म्हणजे माणकुजी महाराज मोधल्यांच्या बुक्याची वारकरी परंपरा आणि शांतीब्रह्म संत एकनाथ महाराजांच्या गुरुशिष्य परंपरेच्या फळाचा आविष्कार लिहिले हे घराणे आणि ते काम करत करत तरणा उमेदीचा तडकदार व्यक्ती पुण्यातल्या माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षणापासून ते नोकरीपर्यंत एका सामाजिक कार्याच्या संकल्पानं झपाटलेला हा व्यक्ती मी अनुभव आलेलो आहे कीर्तन प्रवचनात विस्तार खूप केला जातो पण त्या काम करणाऱ्या माणसांची संख्या बोटावर मोजावी एवढी शिल्लक संध्या उभ्या महाराष्ट्रात भारतात शिल्लक राहिलेली आहे म्हणून आता त्याने जो संकल्प केलाय तो गुरुवर्य श्री श्रद्धे वैकुंठवासी कुंभार गुरुजींच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये नामसप्ताहाचं औचित्य साधून गुरुजींच्या पुण्यस्थानाचं औचित्य साधून आमचे आदरणीय श्री बालासाहेब पाटील मोहिते परभणी तीर्थक्षेत्र यांना वारकरी सेवारत्न पुरस्कार आणि आमचे दुसरे संन्यासी सन्मित्र तपोनिदेव आनंद आखाड्याचे पटशिष्य श्री विष्णू आनंद भारती मणेश्वर संस्थान तालुका गेवराई जिल्हा बीड यांनाही सन्मानित करण्यात येतं यतीधर्माच्या नियमाप्रमाणे मला मा सीमोल्घन करता येत नाही म्हणून माझी मानसिकता या चित्रीकरणाच्या माध्यमातून उभ्या महाराष्ट्राला मी आजच समर्पित करतो आहे गुरुजींच्या वरती माझी नितांत श्रद्धा होती आजही त्या संस्थेत वेदांत उपनिषद गीताभास्य व्याकरण पखावज वारकरी भजन शिकवल्या जातं आणि त्या संस्थेचे विद्यमान प्रधान आचार्य श्री वेदांत वाचस्पती आदरणीय श्री पंडित महाराज क्षीरसागर ही धोरा चालवत आहेत माझी आजी विद्यार्थ्यांना घेऊन ते सदैव प्रयत्नाची पराकाष्ठा करत असतात आणि आमच्या बालासाहेब मोहिने पाटलांचं आणि विष्णुदेवानंद भारती महाराजांचं परमभाग्य असं आहे की संत सम्राट श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणसानिध्यात पुरस्कृत होणं हे एखाद्या जगातल्या कुठल्याही पक्ष संघटनेच्या पुरस्कारापेक्षा थोरलं प्रकरण आहे असं म्हटलं तर काही वावर होणार अजिबात नाही म्हणून या मी खूप खूप अभिवादन करून धन्यवाद देतो आणि अखिल भारतीय मराठा महासंघाचं कार्य आणि जगद्गुरु तुकाराम महाराज सामाजिक आध्यात्मिक प्रतिष्ठान मोरवड हे कार्य असंच वृद्धिंगत होऊन तळागाळात या दोन्ही संस्थेचे कार्यकर्ते व्हावेत आणि भारतभर अटकेपार